नमस्कार, मी सविता पाटील, सविता पाटील जळगाव या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आज सात वाजता धावपळ सुरू झालेली आहे, कारण आज आम्ही बनवतोय नागलीचे पापड आपल्या फार्म हाऊसवरती. तर बघा, तुम्हाला मी दाखवते आता. तर इकडे बघा, चुलीवर मी नागलीचं पीठ शिजायला टाकलेलं होतं अगोदर. तर इकडे मी दीड पायली पीठ टाकलेलं आहे शिजायला आणि चुलीवर बनवतो आम्ही नागलीचे पापड. आणि इकडे बघा, माझ्यासोबत आहेत दिनेशचे पप्पा पण आहेत. आता ते आज घेरणार आहेत. तर त्यांनी अगोदर जनरेटर चालू केलं, कारण आमच्याकडे लाईट नाही आहे शेतात आज. तर आम्ही आज मशीनच्या साहाय्याने घेरणार आहोत. तर अगोदर जनरेटर सुरू केलेलं आहे आणि आता मशीनच्या साहाय्याने पीठ घेरून घेणार आहोत. मशीनमुळे पटकन काम होतं आपलं. तर बघा, इकडे या मशीनने आता आम्ही खिशी तयार करून घेणार आहोत. एकच नंबर खिशी तयार होते या मशीनने सुद्धा. आणि चुलीवरचे पापड खूप छान लागतात आणि छान फुलतात सुद्धा. तर बघा, इकडे चूल छान असे पेटलेले आहे, मस्त जाळ छान चालू आहे. आणि इकडे बघा, दिनेशचे पप्पा सुद्धा छान असे घेरून देतात मला पीठ वगैरे. आणि इकडे जनरेटर सुरू आहे आता. तर अशा प्रकारे सकाळी सकाळी आमचं कामाचं नियोजन सुरू होऊन जातं. तर बघा, या मशीनने आम्ही दीड ते दोन पायली पीठ आरामशीर घेरून घेतो. तर बिलकुल गठ्ठे वगैरे पडलेली नाही आहे, छान असं पीठ मिक्स झालेलं आहे मस्त. आता छान घेरलं गेलेलं आहे पीठ, नागलीचं पीठ. तर आता इकडे आम्ही लाट्या वगैरे करून पापड दाबायचं काम सुरू झालेलं आहे आता. आणि पिठाला कलरही खूप छान आलेला आहे मस्त. आणि आज आम्ही दोनच जण आहोत, मी आणि दिनेशचे पप्पा, आम्ही दोनच जण आहोत, कारण दिनेश गेला शाळेत. तर बघा, मी अशा लाट्या करून घेतलेल्या आहेत आणि आता प्रेस करून घेते मशीनमध्ये. तर बघू शकता तुम्ही किती छान पापड झालेला आहे मस्त, आणि साईज पण मस्त मोठी आहे. वल्ला पापड सात ते आठ इंच असतो, पण सुकल्यावर तो पाच किंवा सहा इंच तयार होतो. तर अशा प्रकारे आमचं कामाचं रुटीन सुरू झालेलं आहे. आणि ऊन बघा किती छान ऊन पडलेलं आहे मस्त. तर इकडे रॅक बनवलेले आहेत आणि या रॅकवरती आता पापड आम्ही सुकवायला टाकतोय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.